नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मुखवास कसा करायचा ते बघणार आहोत, ते पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. मुखवासासाठी आपण तीळ घेतलेली आहे, बडीशोप घेतलेली आहे आणि ओवा घेतलेला आहे. ओवा भाजायला ठेवलेला आहे, जास्त भाजायचं नाही आपल्याला. पाहू शकतात इथं माझ्याकडे जे काळं मीठ होतं त्याचं मी असं पाणी करून घेतलेलं आहे. काळं मीठ पचायला खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे काळ्या मिठाचं पाणी करून घेतलेलं आहे. पाहू शकतात पाहू शकतात ओव्याचा कलर थोडासा चेंज व्हायला लागलेला आहे. छान सुगंध पण येतोय. तीळ भाजून घेणार आहोत. थोडासा रंग चेंज होईपर्यंत भाजायचं आहे फ्रेंड्स आपल्याला. इथं ओवा भाजून झालेला आहे. इथं छान असं परातीत काढून घेतलेलं आहे, कारण ते गार होत झालं पाहिजे. आणि आपण तसंच जर ठेवलं तर डब्यामध्ये तर ते मऊ होतं. ते काढून घेतली, छान पसरून घ्यायचं आहे. आता बडीशोप भाजून घ्यायची आपल्याला. बडीशोपचा पण कलर खूप चेंज झालेला आहे, पाहू शकतात मस्त झालेली आहे. बडीशोप काढून घेतलेली आहे. आता हे आपण तिघ वस्तू भाजून घेतलेले आहे. आता इथं आपल्याला काळं मीठ लावून घ्यायचं आहे. काळं मीठ टाकून घेणार आहोत, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. काळं मीठ पचायला खूप छान असतं, त्याच्यामुळे मुखवासाला चव पण खूप सुंदर येते. पाहू शकता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. काळं मीठ टाकून झालं, परत आपण हे कढईमध्ये थोडंसं भाजून घेणार आहोत दोन मिनटं. याच्याने काय होतं, काळ्या मिठाने आपण काळ्या मिठाचं जे पाणी केलेलं होतं त्याने मऊ होतं ना, म्हणून अजून दोन मिनटं आपण भाजून घेतलं तर परत क्रिस्पी होतं, खायला छान लागतं. हे दोन मिनटं परत आपण भाजून घेणार आहोत. इथं तुम्ही धनाडाळ आणि जवस पण टाकू शकतात, मी नाही टाकली, मला नाही आवडत म्हणून. जवस आणि धनाडाळ तुम्ही इथे ॲड करू शकतात. खूप छान आणि क्रिस्पी. जेवण झाल्यावर काहीतरी खावंसं वाटतं म्हणून ही मुखवास करून ठेवा फ्रेंड्स. तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप सुंदर होते, खायला पण खूप छान लागते ही मुखवास.
पाहू शकतात, खूप क्रिस्पी पण झालेली आहे. बघू शकतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, हा मुखवासाची ही पद्धत आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.